मालेगाव तालुक्यातील वडगाव शिवारात बिबट्याचा धुमाकूळ बघवायास मिळाला आहे. यामुळे शेतकरी हे धास्तावले असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून वडगावसह परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे या दरम्यान निदर्शनास आल्यानंतर शेतकरी हा धास्तावला आहे. बुधवारी रात्री या बिबट्याने महादू पंडित खैरनार यांच्या शेतातील गोठ्यात बांधलेल्या एका वासरावरती हल्ला करून त्याला ठार केले. स्थानिक शेतकऱ्यांनी हा प्रकार वन विभागाच्या अधिकारी यांना कळवला असून या अधिकारी वर्गाने या मृत वासराचा पंचनामा करून नुकसान भरपाईचा प्रस्ताव तयार केला आहे. या प्रकाराने शेतवस्तीवरील रहिवासी व शेतकरी, शेतमजूर या दरम्यान यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी तसेच ग्रामस्थांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.